पुढची बातमी आहे सातारकरांसंदर्भातली. सातारकरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता सुटलेला आहे, कारण कास तलावाच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. कास तलाव पहिल्यांदा जून महिन्यामध्ये ओव्हरफ्लो झाला असून तलावापासून पुढे जाणारा रस्ता आता बंद करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून वर्षांपासून या कास तलावाची उंची वाढवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू होतं आणि सध्या हेच काम पूर्णत्वास आल्यानं या कास तलावाच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे. आणि याचं याच अनुषंगानं कास तलावापासून पुढे जाणारा जो जुना रस्ता होता तो प्रशासनाकडून आता बंद करण्यात आलेला असून खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. आणि या संदर्भात याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी.
गेल्या काही दिवसापासून सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्या कारणाने सातारा जिल्ह्यातील धरणाच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतो की आपण सध्या आहोत या कास धरणामध्ये. कास धरणाची पाणी पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत असल्या कारणाने हे जे कास तलाव आहे हे मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे आणि याच्या सांडव्यावरून जे आहे ते पाणी वाहू लागलेलं आहे. खरं तर हे कास धरण आहे, यामुळे सातारा शहरासह आसपासची जी पंधरा गावे आहे या गावांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. हे कास तलावाचं पाणी आहे हे सातारा शहरात जाताना या शहरातील लोकांना यामुळे पाणी मिळतं. आणि गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी जो आहे तो येथील कास धरणाची उंची वाढवण्याचं काम चालू होतं, त्यामुळे हे धरण यावर्षी पूर्ण क्षमतेने भरल का नाही यामध्ये सुद्धा शंका होती. परंतु एक परंतु खरं सांगायला गेलं तर हे जे धरण आहे हे जूनमध्ये भरलं असल्याची ही पहिलीच वेळ असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्या झाल्यामुळे हे धरण भरलेलं आहे. कॅमेरामन मंगेशसह प्रकाश शिंदे, Jai Maharashtra, सातारा.